आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा. आळेफाट्यातील dalibache लाईव्हमध्ये लिलाव मे विघ्नहर ट्रेडिंग कंपनी विघ्नहर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील आळेफाटा येथील dalibache लाईव्हमध्ये लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करत जा. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव मे विघ्नहर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील.
बावीसशे रुपये, बावीसशे तेवीसशे रुपये, तेवीसशे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये,
चौवन, एकावन्न, सव्वीसशे,
एकोणतीसशे,
एकोणतीसशे तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बत्तीसशे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे एकावन्न चौतीसशे रुपये,
एकावन्न, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न,
एकावन्न, पस्तीसशे,
चौतीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
छत्तीसशे,
छत्तीसशे रुपये, छत्तीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
सदतीसशे,
अरे एकावन्न,
सदतीसशे रुपये, सदतीसशे एकावन्न रुपये,
अडतीसशे,
अरे एकावन्न, पुढे चार, एकवीस, एकाहत्तर, एक्केचाळीसशे,
अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीस चार हजार रुपये, चार हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकवीसशे एकतीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
बेचाळीसशे,
बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
त्रेचाळीसशे,
त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
मला पंचेचाळीसशे,
चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न रुपये, सेहेचाळीसशे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये,
शेहेचाळीसशे, करा,
एकसष्ट, द्या पाच हजार द्या.
अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे रुपये, अरे पाच हजार रुपये, पाच हजार दहा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर एकावन्नशे रुपये, एकावन्नशे रुपये, एकावन्नशे रुपये राम.
करा राम. या पंधराशे एकावन्न,
पंधराशे सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
अठराशे,
सतराशे,
सतराशे अठराशे रुपये, अठराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकोणीसशे
एकावन्न,
एकोणीसशे, दहा, तीस,
रुपये, एकोणीसशे दहा वीस रुपये, एकोणीसशे तीस चाळीस रुपये, एकोणीसशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
करा पन्नास, सत्तर, एकावन्न,
एकवीसशे, एकावन्न,
एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकावन्न, बावीसशे,
बावीसशे, एकावन्न, तेवीसशे,
बावीसशे रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
तेवीसशे, अरे एकावन्न,
या पंचवीसशे,
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
अरे एकावन्न,
या सव्वीसशे रुपये लिहा,
सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये,
ले अठ्ठावीसशे,
एकोणतीसशे,
पुढे तीन, दहा, तीस,
एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार दहा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये,
तीस,
एकसष्ट,
एकसष्ट एकाहत्तर रुपये, बत्तीसशे रुपये,
बत्तीसशे,
तर एकावन्न,
बत्तीसशे एकावन्न रुपये, तेहतीसशे रुपये,
एकसष्ट,
दहा, तीस,
तेहतीसशे दहा वीस रुपये, पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे पंचवीस तीस रुपये,
लिहा चौतीसशे रुपये लिहा,
एकावन्न करा.
पंचवीस पस पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे एकावन्न रुपये, बाराशे रुपये,
पुढे पस्तीसशे करा. पस्तीसशे लिहा.
करा एकावन्न,
करा
बाराशे एकावन्न रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये,
करा अकरा,
एकावन्न,
चौदाशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकाहत्तर,
पंधराशे एकावन्न,
पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न रुपये,
एकसष्ट,
सोळाशे
सोळाशे रुपये, सोळाशे अकरा एकवीस रुपये,
दहा, एकावन्न,
एकावन्न,
सोळाशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सतराशे रुपये,
सतराशे,
एकावन्न,
सतराशे एकावन्न रुपये, एकसष्ट, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकसष्ट, करा अकरा, सत्तर,
एकोणीसशे,
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे दोन हजार रुपये,
दोन हजार
दहा,
दोन हजार दहा वीस रुपये,
वीस,
तीस,
तीस चाळीस रुपये, पन्नास साठ रुपये, एकवीसशे रुपये,
पन्नास, एकवीसशे,
एकावन्न, या
एकवीसशे एकावन्न रुपये,
एकसष्ट,
बावीसशे,
एकसष्ट बावीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट
अकरा, एकसष्ट,
तेवीसशे,
तेवीसशे रुपये, तेवीसशे अकरा रुपये, तेवीसशे एकवीस एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
अकरा, एकावन्न,
द्या चोवीसशे रुपये द्या.
चोवीसशे रुपये, चोवीसशे दहा वीस रुपये, चोवीसशे एकावन्न रुपये, बरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, बेचाळीस झाले.
दहा द्या एकावन्न करून द्या शेठ. करा
द्या सातशे सत्याहत्तर.
सातशे सत्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा एकवीस रुपये,
अकरा, चौवन्न,
नऊशे,
आठशे नऊशे रुपये, नऊशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक हजार रुपये, एक हजार दहा वीस रुपये, वीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये,
चौवन्न, एकाहत्तर, दहा, तीस, साठ, वन, अकराशे
अकराशे,
अकराशे रुपये, अकराशे अकरा एकवीस रुपये,
अकरा, चौवन्न,
एकावन्न,
अकराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकाहत्तर,
बाराशे,
बाराशे रुपये, बाराशे दहा वीस रुपये,
दहा, तीस,
पन्नास,
बाराशे पन्नास साठ रुपये,
साठ,
सत्तर,
सत्तर ऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे अकरा एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
अकरा, एकवीस,
लिहा चौदाशे,
एकावन्न ऐंशी रुपये, चौदाशे परत पंधराशे रुपये,
पुऱ्या करा पंधराशे,
अकरा, एकवीस,
पंधराशे अकरा रुपये, पंधराशे एकवीस रुपये,
एकवीस,
एकतीस,
पंधराशे एकवीस रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, परत सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एक एस एल मार्का.
एकावन्न म्हणा द्या,
पाचशे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे एक हजार अकराशे रुपये, अकराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बाराशे रुपये,
एक हजार, एकावन्न, बाराशे एकावन्न,
दहा,
बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
तेराशे
एकाहत्तर, दहा, तीस,
तेराशे रुपये, तेराशे अकरा एकवीस रुपये, तेराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकावन्न, चौदाशे
एकाहत्तर,
चौदाशे रुपये, दहा रुपये, चौदाशे वीस तीस रुपये,
वीस,
मांडा पंधराशे मांडा
पंधराशे रुपये, पंधराशे अकरा एकवीस रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा रुपये,
अकरा, एकावन्न, सोळाशे दहा,
सीट एकावन्न करून मांडा,
सोळाशे एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर,
एकसष्ट,
पुरे करा
सतराशे रुपये, सतराशे दहा रुपये,
दहा,
वीस,
सतराशे वीस रुपये, तीस
तीस,
पन्नास करा
चाळीस रुपये, पन्नास साठ रुपये,
सत्तर,
पुरे
सत्तर ऐंशी रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये के मार्का.
द्या अठराशे, द्या मला कोणाशे द्या
पाचशे सहाशे रुपये, सहाशे सातशे रुपये,
सातशे,
अकरा, एकतीस,
सातशे अकरा एकवीस रुपये, सातशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
आठशे
एकाहत्तर,
आठशे रुपये, आठशे अकरा एकवीस
अकरा,
मांडा हजार मांडा
रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे
एकावन्न,
पुरे
रुपये, अकराशे अकरा रुपये, अकराशे एकवीस रुपये, अकराशे एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये,
अकरा.
पुरे करा.
बाराशे रुपये.